अजब प्रेमाची गजब कहाणी भाग एक. आकाशातला चंद्र त्यांच्या प्रेमाची साक्ष द्यायला तिथे हजर होता. ते दोघे पण एक दिल एक जान होते हेच जणू काही सांगत होता. समोर पसरलेल्या निळाशार समुद्राच्या पाण्यात दोघे पण एकमेकांचा हात हातात घेऊन उभे होते. दोघं पण न बोलता सुद्धा बरेच काही बोलत होते. हळूच अधिराने राजकडे पाहिले. ती त्याच्याशी काही बोलणार इतक्यात दोन गुंड त्यांच्याजवळ आले आणि दोघांना त्रास द्यायला सुरुवात केली. आधी दोघांनी पण दुर्लक्ष केलं, पण नंतर त्यांची शेरेबाजी वाढायला लागली आणि गुंड्यांनी त्यांच्याकडे असलेले पैसे आणि दागिने मागायला सुरुवात केली. राज समोरचा गुंड जसं त्याच्या हातात असलेल्या रोलेक्सचं घड्याळ काढायला गेला तसं अधिराजने तिच्या समोर आलेल्या गुंड्याच्या पोटात जोरात लाथ मारली. आपल्या साथीदाराला पडलेलं पाहताच दुसरा गुंड चवताळून तिला पकडायला धावला. तिने तिचा हा समोर आलेला हात जोरात पिरगडून समोरून त्याच्या छातीवर होताच कोपर मारला. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या राजला हात लावायची, असं ओरडून ती पळत असलेल्या गुंड्यांच्या मागे पळायला धावली. इतक्यात राजने तिचा हात धरला आणि विचारलं, अधिरा, तुला उठायचं नाही का आज? तो बघ अलाराम वाजतोय केव्हाचा. तशी अधिरा दचकून उठून बसली. आतापर्यंत ती स्वप्न पाहत होती हे तिच्या लक्षात यायला अजून दोन मिनिटं गेली. अधिरा, उठ बरं पटकन, अजून प्रॅक्टिस पण करायची आहे ना, कॉलेजला उशीर होईल नाहीतर. उठ लवकर, मी पटकन पोहे करतो तोवर तू आवर. हो बाबा, आलेच. असं बोलून अधिरा बेडवरून खाली उतरली. अधिरा आता बारावीला होती. ती नऊ वर्षाची असताना तिची आई एका कार ॲक्सिडेंटमध्ये गेली असते. तिच्या आईला तेव्हा रक्ताच्या थारोळ्यात पाहून बेशुद्ध पडलेली अधिरा तेव्हापासून दवाखाना आणि रक्त यापासून दूर राहत असते. अधिराचे वडील प्रकाशराव हे एका मोठ्या अशा आश्वस्त हॉस्पिटलमध्ये सेक्युरिटी इन्चार्ज असतात. त्याआधी ते कराटे शिकवायचे, पण अधिराची आई गेल्यापासून त्यांना कराटे सोडून इथे जॉईन व्हावं लागले, कारण तेव्हा अधिराला त्यांची गरज जास्त होती. कराटे शिकवणे सोडले तरी त्यांनी अधिराला मात्र त्यांमध्ये ट्रेन केलं. तिलासुद्धा त्याची आवड होतीच. ती वेगवेगळ्या नॅशनल लेव्हलच्या स्पर्धा पण जिंकलेली असते. आई गेल्यानंतर दोघांनी पण त्यांचे स्वतःचे जग निर्माण केले होते. त्यांचे घर पण एकदम साधे होते, अगदी त्यांच्या विचारासारखे. अधिराच्या शेजारी एक मोठा बंगला होता जो विनायक मेहता यांचा होता. ते आश्वस्त हॉस्पिटलचे चेअरमॅन होते. त्यांच्यामुळेच प्रकाशराव यांना हॉस्पिटलमध्ये नोकरी लागली होती. विनायक यांचा स्वभाव पण खूप दिलदार होता. कुणालाही मदत करायला ते नेहमी तत्पर असत. राज हा त्यांचाच मुलगा. अधिरा आणि राज बालवाडीपासून एकत्र शिकायचे. राज लहानपणापासून पण खूप हुशार होता. त्याला सगळं अगदी नीटनेटकं लागायचं. तो कोणामध्ये मिसळायचा पण नाही.
तो आणि त्याचा अभ्यास बस. त्यामुळेच तो सगळ्या शिक्षकांचा आवडता विद्यार्थी होता. मधल्या सुट्टीत सगळे मुलं मुली खेळायचे, पण राज नेहमी ग्राउंडच्या कोपऱ्यात बसून अभ्यास करत असायचा. अधिरा राजच्या अगदी उलट होती. अभ्यासात नेहमी मागे आणि भांडण्यामध्ये पुढे. राज नेहमी फर्स्ट यायचा तर अधिरा लास्ट. राज जसा मोठा होत गेला तसा आणखीनच हँडसम दिसायला लागला. कॉलेजमध्ये तर त्याचा फॅन क्लब पण तयार झाला होता. एक तर अभ्यासात हुशार, घरचा गडगंज श्रीमंत आणि दिसायला कुणी पण फिदा होईल असा. मग काय, मुलींची लाईन लागायची त्याच्या पुढेमागे करायला. या फॅन क्लबची लीडर होती अनन्या. फॅन क्लबमध्ये कोण जॉईन होऊ शकतं हे फक्त ती ठरवायची. अधिराने कितीतरी वेळा तिला फॅन क्लबमध्ये जॉईन होण्यासाठी तिला गळ घातली होती. पण अनन्याला क्लासमध्ये लास्ट येणारी, त्यातल्या त्यात सतत मार मारामारी करणारी मुलगी क्लबमध्ये ॲड करायची नव्हती. सकाळी आवरत असताना अधिरा या सगळ्याचा विचार करत होती. आज कसं पण करून अनन्याला फॅन क्लबमध्ये ॲड करायला सांगायचंच असं तिने ठरवलं. शेवटी रूममधून बाहेर निघताना तिने तिची डायरी घेतली. तिच्यावरून हलकेच हात फिरवला. यात ती नेहमी राजसाठी असलेल्या भावना लिहायची. ही एकच अशी होती की जिच्यासोबत तिने आतापर्यंत राजसाठी पाहिलेले स्वप्न शेअर केले होते. त्याच्यासाठी असलेले प्रेम व्यक्त केले होते. तिने पटकन ती डायरी बॅगेमध्ये टाकली. घरी ठेवली तर कदाचित बाबांना सापडेल या भीतीने ती डायरी नेहमी स्वतःजवळ ठेवायची. अधिरा, आवरलं असेल तर चल पटकन पोहे खाऊन घे. प्रकाशरावांनी आवाज दिल्यावर ती लगेच किचनमध्ये गेली. दोन घास कसेबसे खाऊन लगेच कॉलेजला जायला निघाली. बाबा, आज उशीर झालाय तर कराटेची प्रॅक्टिस संध्याकाळी करेल हो? हो, पण अधिरा एक लक्षात ठेव. आता तू बारावीला गेलीये. आता सारखं सारखं छोट्या छोट्या गोष्टीवरून कुणाला मारणं चांगलं नाही वाटत. तू स्वतःहून कुणाचे नाव घेणार नाही याची काळजी घे. बाबा, मी काय मुद्दाम करते का हो नेहमी? बाकीचे का उगाच मला पहिलवान म्हणून चिडवतात मग? मला राग आला की मी देते एक ठेवून. पण यापुढे मी काळजी घेईन. आता मी गुड गर्ल सारखी राहील. उगाच कुणाचं नाव घेणार नाही. आता जाऊ का? खरंच उशीर झालाय ओ बाबा. असं म्हणून ती गेटच्या बाहेर आली. समोरच नैतिक तिची वाट पाहत असलेला तिला दिसला. नैतिकसुद्धा राज आणि अधिरासोबत बालवाडीपासून एकत्र शिकत होता. त्याला अधिरा लहानपणापासूनच आवडायची. तिच्यासोबत तो नेहमी फ्लर्ट करायचा. पण त्याची नेहमीची सवय आहे असं म्हणून अधिरा त्याच्याकडे दुर्लक्ष करायची. काय यार अधिरा, केव्हाची वाट पाहतोय मी, इतका उशीर? आज पण उशिरा उठली की काय? तिला चिडवत नैतिक म्हटला. अधिराला खरं तर राग आला होता, पण आताच बाबांना प्रॉमिस केलंय म्हणून ती शांत बसली. अधिरा, तुला माहीत आहे ना आता आपण बारावीला आलोय, आता मोठे झालो, आता तू पण माझा बॉयफ्रेंड म्हणून विचार करायला हवा असं. असं अजून म्हणताच अधिराने त्याला काय म्हटला असं पाहिले. हो मग बरोबर बोलतोय ना मी. असं पण तू कॉलेजमध्ये पहिलवान म्हणून माहिती आहे सगळ्यांना.
तुझ्या वाटेला कुणा कुठलाच मुलगा जाणार नाही. असं पण कुणाला स्वतःचे हातपाय तोडून घ्यायचे असणार ना? म्हणजे ओव्हरऑल तुला माझ्याशिवाय ऑप्शनच नाही. मग सरळ हो म्हणून टाक. उगाच इतका भाव खात राहशील तर तशीच म्हातारी होशील. नैतिक, आज तू नाही वाचत माझ्या हातून, असं म्हणून अधिरा त्याला मारायला धावते. तसा नैतिक पण लगेच तिथून सटकतो आणि स्टँडवर येतो. स्टँडवर पोहोचल्यावर ती नैतिकला मारणारच इतक्यात तिचे लक्ष समोर उभ्या असलेल्या माणसाकडे जाते. तो त्याच्या समोरच्या बाईची पर्स चोरत असतो. अधिराचं लक्ष जाताच ती चोर चोर म्हणून त्याच्या मागे पडते आणि त्याच बाईचा धक्का लागून तिची डायरी बॅगमधून खाली पडते. नैतिक तिच्या मागे जात असताना त्याला डायरी दिसते. तो ती उचलून त्याच्या जवळ ठेवतो. इकडे अधिरा चोराचा पाठलाग करत करत रोडच्या पलीकडे जात असताना राज तिला पाहतो. तो लगेच गाडी थांबवून तिच्या मागे जातो. तोवर अधिराने त्या चोराला पकडून त्या त्याला दोन चार फटके मारून पर्स हातात घेतलेली असते. तिला तसं पाहून गालातल्या गालात हसून राज परत गाडीत येऊन बसतो. अधिरा परत येऊन त्या बाईला तिची पर्स परत करते. Thank you बेटा, तुझ्यामुळे माझी पर्स मला परत मिळाली. नाहीतर पोलिसांकडे जाऊन तक्रार करावी लागली असती आणि पर्स लगेच मिळाली पण नसती. अहो काकू, thank you काय त्यात, मला तो दिसला म्हणून. बरं चला, मला उशीर होतोय, मी निघते. अरे बेटा, तू जेव्हा चोराच्या मागे जात होती ना, तेव्हा तुझ्या बॅगमधून एक डायरी पडली. ती तुझ्या सोबतच्या मुलाने उचलली होती. तू नंतर शोधशील म्हणून सांगितलं. काय? Thank you काकू, असं म्हणून ती लगेच कॉलेजला पळते. नैतिक दिसल्या दिसल्या माझी वस्तू मला परत कर म्हणून त्याच्या मागे लागते. अगं पण माझ्याकडे कुठे काही आहे तुझं? मी तुला जे मागतोय ते तर तू देत नाहीये. नैतिक, उगाच माझं डोकं फिरवू नको हां, दे मला माझी वस्तू परत. पण मी काय घेतलंय तुझं ते तर सांग आधी. हे बघ, तुला पण माहिती आहे मी कशाबद्दल बोलते ते. तू आता देतोय का फटके खातोय? नाही जे देत जा, असं म्हणून नैतिक पळायला लागतो. त्याच्या पाठीमागे पळत असतानाच अचानक अधिराचा तोल जातो आणि ती समोरच्या मुलावर जाऊन धडकते. तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून राज असतो. त्याला समोर पाहताच ती एकदम कावरीबावरी होते. त्याच्यापासून दूर होत असतानाच कसा काय माहिती त्याचा शर्टचा खिसा हि हिच्याकडून फाटला. जसे आजूबाजूला उभे असलेले सगळे हसायला लागतात. राज शांतपणे अंगात घातलेल्या जर्किंगची चेन लावतो आणि तेथून निघून जातो. सॉरी राज, माझ्याकडून चुकून झालंय. राज ऐक ना, अधिरा मागून त्याला आवाज देत म्हणते, पण राज न थांबता त्या तसाच पुढे निघून जातो. अधिरा लगेच हिरमुसते. तितक्यात नैतिक तिच्या जवळ येऊन तिच्या गळ्यात हात टाकतो आणि हसायला लागतो. हे सगळे तुझ्यामुळे झाले आहे, असं म्हणून ती नैतिकचा हात झटकून क्लासरूममध्ये जाते. क्लासरूममध्ये जायच्या आधी तिच्यासमोर अनन्या आणि फॅन क्लबच्या मुली येऊन उभ्या राहतात. अधिरा, तुला माहिती आहे का की तू किती मोठी चूक केलीये ते? अनन्या, तुझा त्याच्याशी काहीही संबंध नाहीये, मागून नैतिक येत म्हणाला.
तू शांत बस ना जरा. मला आधीच त्यांच्या क्लबमध्ये जॉईन व्हायचं आहे. तू बोलून सगळं बिघडून ठेवशील. अधिरा हळूच नैतिकला म्हणते. अधिरा, तू जे केलं ते चांगलंच केलं. असं पण तो पुस्तकी किडा नेहमी त्यांच्याच जगात असतो. त्याला कुणाशीच काही घेणेदेणे नसते. बरं झालं तू सगळ्यांसमोर त्याचा शर्ट फाडला ते. नैतिक अधिराला समजावत म्हटला. ए, तुला काय माहिती सगळ्यांसमोर असं झालं तर कसं वाटेल ते? तुझा शर्ट फाटेल ना तेव्हा कळेल तुला. अनन्या रागात नैतिकला म्हटली. घे मग फाड, मी घाबरतो थोडी, ये. असं म्हणून नैतिक थोडा पुढे आला. मी काय घाबरते का कुणाला? असं म्हणून अनन्या पण पुढे आली. तुम्ही दोघे काय भांडण करताय? नको गो त्या गोष्टींवरून. अनन्या, मला मान्य आहे माझी चूक. अधिरा अनन्याला थांबवत म्हटली. गुड, मग आता चुकी मान्य केली आहेस तर शिक्षा पण हवी ना? तू सांगशील ते करायला मी तयार आहे. खाली मान घालून अधिरा म्हटली. हे बघ, तू जे केलं ते खूप जणांनी पाहिलं, त्यामुळे तुला राजची माफी मागावी लागेल, ती पण सगळ्यांसमोर. बस इतकंच? अधिराने आश्चर्याने विचारले. फक्त इतकंच नाही तर राजची माफी मागितल्यावर त्याला अजून काही वाटत असेल ते पण करावं लागेल. हो, मला मान्य आहे. अधिराने शांतपणे म्हटले. इतक्यात राज तिथे आला. त्याला पाहताच अनन्या त्याच्याकडे गेली. राज, अधिराला जे झालं त्याचं वाईट वाटतंय आणि ती त्याच्यासाठी तुझी माफी मागायला पण तयार आहे. नाही, याची काहीच गरज नाही. असं राज म्हटला तसं अनन्या अधिराला त्याच्यासमोर उभी करते. अधिरा, तूच म्हणाली ना मला माफी मागायची आहे असं? सांग मग राज तसं. एक मिनिट अधिरा, तू या पुस्तकी किड्याची माफी मागायची नाही. नैतिक अधिराच्या शेजारी उभा राहून म्हणतो. नैतिक, तुझा काही संबंध नाही त्या याच्याशी, त्यामुळे तू बोलू नको. राज रागाने नैतिकला म्हणतो. संबंध कसा नाही? जिथे अधिरा असते तिथे माझा संबंध असतोच. तू कर काय करायचं ते. नैतिक पण राजला तोडीस तोड उत्तर देतो. हो का? मग तू माझी माफी माग. ए पुस्तकी किड्या, तुला काही मी इतका मूर्ख वाटलो की काय? नैतिक, शांत बस ना जरा. राज, मी तुला म्हणजे माझं. अधिराला त्याच्याकडे पाहून काय बोलावं तेच कळत नव्हतं. अधिरा, मी म्हटलो ना त्याची काही गरज नाही असं. असं म्हणून तो जायला लागतो. राज, माझं खरंच चुकले, सॉरी, ऐक ना. असं म्हणून ती त्याच्याकडे धावत जाते आणि पुन्हा बॅलन्स घालवून त्याला धडकून खाली पडत असताना त्याच्या शर्टाची बाही पकडते आणि पुन्हा टर्र आवाज येतो. त्याचा शर्ट काखेत फाटलेला असतो. अधिरा आणि राज सरांच्या कॅबिनमध्ये उभे असतात. अधिरा, आज कॉलेजचा पहिला दिवस आहे अजून आणि आल्या आल्या तू पुन्हा मारामारी सुरू केलीस. त्यांच्या इंग्लिशच्या टीचर सपाटे मॅडम बोलत होत्या. कॉलेजच्या पहिल्याच दिवशी तुम्ही प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये उभे आहात, हे ठीक वाटतंय का तुम्हाला मिस अधिरा? प्रिन्सिपल अधिरा अधिराला विचारत होते. सॉरी, पण.
पण मी मुद्दाम काही केले नाही. हो सर, तिची त्यात चुकीच नाहीये. माझी तिच्याबद्दल काहीच कंप्लेंट नाही. राजने सफाई दिली. हे बघा मिस अधिरा, ही तुमची शेवटची चूक समजून तुम्हाला सोडून देतोय. पुन्हा जर काही चूक झाली तर मात्र आम्हाला काही सिरियस ॲक्शन घ्यावी लागेल. Thank you sir, मी नक्कीच काळजी घेईल. आता तुम्ही जाऊ शकता. कॅबिनच्या बाहेर आल्यावर राज लगेच निघतो. त्याला आवाज देऊन अधिरा thank you म्हणते. अधिरा, मी आधीच सांगितलं होतं तुला सॉरी म्हणायची गरज नव्हती. जे झाले ते चुकून झाले. त्यामुळे माझी तुझ्याबद्दल काहीच तक्रार नाहीये. हा तुझा मोठेपणा झाला. नैतिक आणि बाकी सगळे उगाच तुझ्याबद्दल काहीपण बोलत असतात. बाकी कुणी माझ्याबद्दल काय बोलतायत त्याने मला काही फरक पडत नाही. अरे पण मला पडतो ना. मी आता त्यांना सांगणार आहे की ते म्हणतात तसा तो बिलकुल नाहीये. तू आता किती छान हँडल केलं सगळं. मी हे सगळं त्यांना सांगून तुझ्याबद्दलचं मत बदलायला लावेल. तुझे बोलणे झाले असेल तर मी जाऊ का? नाही, ऐक ना, मी खरंच चुकले आणि मला वाटते माझ्या चुकीची शिक्षा मला मिळायलाच हवी. तू म्हणशील ते मी करायला तयार आहे. असं असेल तर मग यापुढे आज सकाळसारखे नसते उद्योग करत नको जाऊ. उगाच कुणासोबत भांडू नकोस. स्वतःची काळजी घ्यायला शिक जरा. हो, तू म्हणशील तसं. पण एक मिनिट, सकाळसारखे म्हणजे? थोडी कन्फ्यूज होत अधिराने विचारले. पण तिच्या प्रश्नाचं उत्तर न देताच राज तिथून निघून गेला. दोघे पण क्लासमध्ये आले तोवर क्लास सुरू झाला होता. सरांनी एक बोर्डवर एक इक्वेशन सॉल्व्ह करायला सांगितले होते. दहा मिनिटं झाले तुम्हाला इक्वेशन देऊन, अजून एकाने पण मला आन्सर दिलं नाही. सर, खरंच खूप कठीण आहे, आम्हाला जमत नाहीये. हम्म, आता बारावीचा पहिलाच क्लास आहे म्हणून मी सोडून देतोय. ही तर अजून सुरुवात आहे. नंतर यापेक्षा पण कठीण प्रश्न असणार आहेत. तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे या सगळ्यासाठी. राज, तुला सॉल्व्ह करता येईल का हे इक्वेशन? राज उठून बोर्डजवळ जातो आणि ते इक्वेशन सॉल्व्ह करतो. झाले सर, असं म्हणून तो पुन्हा त्याच्या जागेवर येऊन बसतो. व्हेरी गुड राज. बघा त्याने किती सहजपणे इक्वेशन सॉल्व्ह केले. तुम्हाला तो घेतो तेवढी मेहनत घ्यावी लागेल, तेव्हा कुठे चांगल्या कॉलेजला तुमची ॲडमिशन होईल. चला आता हे कॉपी करून घ्या तुमच्या बुकमध्ये. क्लास संपल्यावर राज नैतिककडे जातो. नैतिक, आज आपली टर्न आहे प्रॅक्टिकलचे सामान जमा करायचा. हो, पण आज माझा मूड नाहीये. माझ्याऐवजी अधिरा करेल हे काम. नैतिक अधिराकडे पाहत म्हटला. का? मी का करू तुझं काम? अधिरा रागात त्याला म्हटली. तसं नैतिक तिच्या बाजूला नेत म्हटला. तुला हे काम करायचं आहे की मी त्या पुस्तकी किड्याला सांगू तू त्याच्याबद्दल डायरीच्या पहिल्या पानावर काय लिहिलंय ते? नैतिक अधिराला ब्लॅकमेल करत होता. तू तर म्हटला होता माझी कुठलीच वस्तू तुझ्याकडे नाहीये, मग माझी डायरी हरवली आहे हे कसं कळलं तुला? डोळे बारीक करून भुवई उंचावत अधिरा नैतिकला विचारत होती. तशी हुशार आहेस तू. आता तुला तुझी डायरी हवी असेल तर मी सांगतो ते तुला ऐकावं लागणार आहे. नाहीतर राज अजून पण इथेच आहे. भुवया उडवत नैतिक म्हटला. ओके फाईन, मी करते तुझं काम. हाताच्या मुठी आवळत ती म्हटली.
मग एक मोठा सुस्कारा सोडत ती राजकडे गेली. राज, मी करते आज काम नैतिकच्या ऐवजी. मला आवडतं प्रॅक्टिकलचे साहित्य जमा करायला. नाही, ठीक आहे, मी करून घेईन, राज म्हटला. राज, मला जर तू तुझ्यासोबत काम करू दिलं तर मला वाटलं तू मला माफ केलं. त्याला नकोय मदत तर तू का करते? चल तू बाहेर, मला काम आहे तुझ्याशी, असं म्हणून नैतिक अधिराला ओढत घेऊन गेला. राज हे सगळे थोडा रागाने पाहत होता. याकडे मात्र त्यांचं दुर्लक्ष नव्हते. काय इतकं महत्त्वाचं काम होतं? मी करत होती ना तू सांगतोय तसं? अधिरा त्याच्या हातातून आपला हात सोडवत म्हटली. आम्हाला ना त्या समोरच्या ग्राउंडवर खेळायचे आहे खेळायला जायचे आहे, पण तिथे ते दुसऱ्या कॉलेजचे मुलं पाय पण ठेवू देत नाहीये. नैतिक असं म्हणताच विशालने त्याचा हात खेचला. तू हे हिला का सांगतो? ती काय मदत करेल आपली? आम्ही तुला सोल्युशन काढायला सांगितलं होतं. आपल्या ग्रुपची इज्जत नाही. ती काय म्हणेल की आपल्याला इतकी साधी गोष्ट पण हँडल नाही करता आली. हे पहा विशा, मी सोल्युशनच काढलंय. तुम्ही फक्त पाहत राहा आणि ती सांगते तेवढं करा फक्त, असं म्हणून तो अधिराला म्हटला. अधिरा, तू त्यांना तुझं मार्शल आर्ट्स एकदा दाखव बरं. तू वेडा झालाय का रे? तुझ्या या कामासाठी मी तुला मदत करू असे तुझे म्हणणे आहे का? मला यासाठी वेळ नाही आणि असं पण मला कोणीतरी सांगितलं आहे की मी उगाच कुणाशी पण भांडण करायचं नाही असं. असं म्हणून अधिरा तिथून जायला लागते. विशाल आणि बाकी मित्र नैतिककडे हे सॉल्युशन काढलं होतं तू असं म्हणून बघत असतात. नैतिक पुन्हा अधिराकडे जाऊन तिला थांबवतो. अधिरा, हे बघ, तू जर हे काम केलं तर मी लगेच तुला तु तुला तुझी डायरी परत करेल. पण प्लीज आता काहीतरी कर, नाही तर सगळे हसतील माझ्यावर. Please please please. नैतिक काकुळतीने म्हटला. ठीक आहे, बरं आता मला एक दोन लाकडी फळी आणून दे, ज्या मी फोडू शकते अशा, थोडा विचार करून अधिरा म्हटली. नैतिकने लगेच तिने सांगितल्याप्रमाणे सामानाचा बंदोबस्त केला. अधिराने मग त्या मुलांसमोर जाऊन त्यांना सांगितले, हे बघा, शहाणे असाल तर यांना पण ग्राउंड वापरू द्या, नाही तर मी काय करू शकते याचं एक्झाम्पल तुम्हाला पाहायचं असेल तर ते पण मी दाखवू शकते, असं म्हणून तिने त्या लाकडी फळ्या हाताने एका फटक्यात फोडून दाखवल्या. तसे ते सगळे मुले तेथून निसटली. नैतिक आणि त्याचा ग्रुपने मग एकमेकांना टाळ्या दिल्या. सगळे अधिराला thank you म्हणत होते. नैतिकने पण मग आढेवेढे न घेता तिला तिची डायरी परत केली, कारण त्याला माहिती होते आता जर डायरी नाही दिली तर त्याची काही खैर नव्हती. आजचा कॉलेजचा फर्स्ट डे मला वाटत होतं खूप छान जाईल. आज राज बोलला माझ्याशी खूप छान ना? ज्यासाठी बोलता ते कारण विचित्र होतं हे मान्य. आज ना मी त्याचा शर्ट दोन वेळा फाडला, पण त्याने मला मनाचा मोठेपणा दाखवून लगेच माफ पण केलं. नाही तर आज प्रिन्सिपल रागात होते, पण त्याने सगळं खूप मस्त हँडल केलं. मला माझा राज अजूनच आवडायला लागला आहे. इतके लिहून तिने डायरी बंद केले आणि तिच्या नेहमीच्या जागी ठेवून दिली. काही दिवसांनी अधिरा आजारी पडली. थोडा विकनेस पण जाणवत असल्यामुळे ती कॉलेजला गेली नाही. संध्याकाळी ती मेडिकलवर औषधी घ्यायला गेली.
तेव्हा राज तिथेच होता. त्याला पाहून अधिराला खूप आनंद झाला. पण तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करत तिने प्रेस्क्रिप्शन शॉपकीपरला दिली आणि हळूच तिरप्या नजरेने राजकडे पाहिले. तो पेन घेत होता. काय झाले अधिरा बेटा? फ्लूची सुरुवात दिसतेय या गोळ्या घरी गेल्या गेल्या लगेच घे आणि आराम कर. काळजी घे स्वतःची. हो काका. किती झाले? दोनशे पंच्याहत्तर झाले. ती पर्स चेक करते पण घाईघाईत ती पर्स घरी विसरल्याचे तिच्या लक्षात येते. नेमकं राज समोर असताना हा गोंधळ झाल्यामुळे तिला खूप कसंतरी वाटतं. काका, मी नंतर येऊन घेऊन जाईल गोळ्या. मी नेमकी पर्स विसरले. ती हळूच म्हणते पण तिच्या शेजारी असणाऱ्या राजला ऐकू जातेच. ते काका काही बोलायचं आधीच तो पाचशेची नोट त्यांना देऊन म्हणतो, हे माझ्या पेनचे पैसे. असे म्हणून तो पेन खिशात ठेवतो. आणि हिच्या पण गोळ्या घ्या. अधिराकडे न पाहता तो म्हणतो. नाही नको राज, मी नंतर येऊन घेऊन जाईल. तुला आता लगेच गोळ्या घ्यायच्या आहेत तर लवकर बरी होशील. घ्या काका तुम्ही. असं म्हणून उरलेले पैसे न घेताच तो तिथून निघून जातो. घरी गेल्यावर राज ते पेन त्याच्या कलेक्शनमध्ये ठेवतो. त्याच्याकडे सेम तसेच जवळपास एक डझन पेन असतात जे तो नेहमी त्याच दुकानातून घेत असतो. आजपर्यंत त्याने त्यातला एकही पेन वापरलेला नसतो. खरं सांगायचं तर तो नेहमी त्या दुकानावर फक्त अधिराला पाहण्यासाठीच जात असतो. त्यालासुद्धा ती आवडत असतेच की. दोन दिवसांनी बरं वाटल्यावर अधिरा कॉलेजला येते. काय अधिरा, इतकी कंटाळली का कॉलेजला यायला? का कुठल्या सरांचा क्लास बोर होत होता म्हणून येत नव्हती? असं म्हणून नैतिक तिला चिडवत असतो. पण त्याच्याकडे अधिरा दुर्लक्ष करते. तिची नजर राजला शोधत असते. बरं अधिरा, मला कधीपासून तुला एक विचारायचं होतं, विचारू? तू कधीपासून माझी परमिशन मागायला लागला रे? भुवया उंचावत अधिरा म्हटली. ते पण आहे. बरं मग मला सांग त्या पुस्तकी किड्यामध्ये नैतिकचे बोलणे संपायच्या आत अधिरा त्याचा शर्ट पकडते. तुला किती वेळा सांगितलं त्याला असं काहीपण नाही म्हणायचं. किती छान नाव आहे त्याचं राज. तुला सरळ बोलता येतच नाही का त्याच्याबद्दल? अधिरा कपाळाला आठ्या पाडून बोलत असते. काही चुकीचे कुठे बोललो मी? तो जेव्हा पाहाव तेव्हा पुस्तकात डोकं घालून बसलेला असतो. मान्य आहे मला तो आहे अभ्यासात पुढे पण बाकी काय येतं त्याला? असं आहे काय त्याच्यात की तू त्याच्याबद्दल डायरीमध्ये इतकं सारं लिहिलंय? तिचा हात आपल्या शर्टावरून काढत तो विचारत होता. तसं तुला सांगायची गरज तर वाटत नाही मला, पण तू माझा बेस्ट फ्रेंड आहे म्हणून तुला सांगते. तो गुड लुकिंग आहे. अभ्यासात हुशार आहे. तो नेहमी त्याच्या जाग्यात असतो. जास्त हसत नाही. पण जेव्हा गालातल्या गालात हसतो ना तेव्हा असं वाटतं की सगळे जग तिथेच थांबलंय. तेव्हा फक्त तो आणि तोच असतो आणि बस. बस झाले, तू वेडी झालीये का? असं म्हणून चिडून राज तिथून निघून क्लासरूममध्ये जातो. अधिरा तिथून क्लासरूममध्ये येते. राज अभ्यास करत असतो. क्लास सुरू व्हायला अजून वेळ असतो. ती राजला पैसे देण्यासाठी त्याच्यासमोर जाऊन उभी राहते. राज वाचण्यात गुंग असतो. त्याला चाहूल लागताच तो तिच्याकडे पाहून काय असं आश्चर्याने विचारतोय. पण अधिराला त्याच्याशी बोलायची हिंमतच होत नाही.
ती काही नाही असं म्हणून तिथून निघून तिच्या जागेवर येऊन बसते. हे सगळं पाहून नैतिकचा मात्र जळफळाट होत असतो. त्यानंतर पण अधिरा एक दोन वेळा राजशी बोलायचा प्रयत्न करते, पण कुणी ना कुणी असल्यामुळे तिला बोलायला जमत नाही. शेवटी लंच ब्रेकमध्ये तो एका कोपऱ्यात ग्राउंडवर बसून एकटा पुस्तक वाचत असताना तिला दिसतो. बाकी सगळे ग्राउंडवर खेळत असतात. नैतिक आणि त्याची टीम बास्केटबॉल खेळत असते. आता त्याच्याशी बोलून त्याचे पैसे रिटर्न करू असा विचार करून अधिरा राजकडे जायला लागते. नैतिकला हे दिसताच त्याची खूप चिडचिड सुरू होते. अधिरा राजकडे जाते हे पाहताच तो सुद्धा राजकडे जातो. अधिरा काही बोलणार इतक्यात नैतिक राजला म्हणतो, ए पुस्तकी किड्या, तुला कंटाळा नाही येत का रे सारखा अभ्यास करून? चल चल ना आपण बास्केटबॉल खेळू. नैतिक, हे काय बोलतोय तू? शांत बस ना जरा. अधिरा त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, का तूच म्हणते ना तू सगळ्यात हुशार आहे ते, मग बघू ना कोण किती हुशार आहे ते. चल राज, माझ्यासोबत एक गेम खेळून दाखव बरं, कोण हुशार आहे ते बघू. मला गरज नाही आहे असं म्हणून राज तेथून जायला लागतो. का घाबरला का? का हिंमत नाही तुझ्यामध्ये माझ्यासोबत खेळायची? हारायची भीती वाटते की काय? मग सगळ्यांना ऐकून जाईल इतक्या मोठ्याने नैतिक म्हणतो, आज माझा आणि या पुस्तकी किड्यामध्ये बास्केटबॉलचा गेम होईलच. आणि याची अंपायर असेल अधिरा. आणि जर या पुस्तकी किड्याला खेळायचं नसेल तर त्याने येऊन आधी माफी मागायची आणि अधिरापासून तो नेहमी दूर राहील हे कबूल करावं. हे ऐकताच राज जोशात परत येतो. आता तर तुला हरवूनच दाखवेल मी, असं राजने म्हणताच सगळे एकमेकांकडे पाहायला लागतात. कारण सगळ्यांना माहिती असतं की या गेममध्ये नैतिक जिंकेल. नैतिक लहानपणापासून पण बास्केटबॉल खेळायचा. तो एक दोन स्पर्धा पण जिंकलेला असतो आणि राज फक्त अभ्यासात हुशार आहे, बाकी त्याला कशातच इंटरेस्ट नाही आणि त्याला जमत पण नाही हे सगळ्यांना माहिती होते. अनन्याला हे कळताच ती अधिराला ओरडते, तुला काय गरज होती अंपायर व्हायची? तुला माहीत आहे ना माझ्या राजला बास्केटबॉल येत नाही ते? तुला त्याला सगळ्यासमोर हरवलेलं पाहायचं आहे का? तू जर शहाणी असतील ना तर हा गेम आताच्या आता थांबव. अधिराला पण हा गेम व्हायला नकोच होता. ती नैतिककडे जाऊन त्याला सर्वतोपरी समजवण्याचा प्रयत्न करते. पण नैतिकने आज काही झालं तरी राजची जिरवायची असं ठरवलेलं असतं. त्यामुळे तो अधिराचे काही एक ऐकत नाही. शेवटी अधिरा राजकडे जाते. राज, ऐक ना. हे बघ अधिरा, तू जर मला अनन्या आणि बाकीच्यांसारखे समजवायला आली असेल तर आल्या पावली परत जा. मी कुणाचेच ऐकणार नाही. मला असं कसं बोलू शकतो तो? राजचा चढलेला पाळा पारा पाहून त्याला पण समजवण्याचा अर्थ नाही हे तिच्या लक्षात आले. नाही, मी तुला समजवायला नाही आले, तुझे पैसे परत करायला आले होते. सकाळपासून द्यायचे होते पण जमत नव्हतं. ऐनवेळी हे कारण सुचल्यामुळे तिला जरा हायसं वाटलं.
ओ सॉरी, मी ओरडलो तुझ्यावर. मग दोन मिनिट दोघांमधले कुणीच बोलत नाही. अधिरा, एक विचारू? राज शांतता तोडत विचारतो. हो विचार की. तुझी काय इच्छा आहे? कुणी जिंकायला हवे, मी की नैतिक? मी काय सांगू? म्हणजे मला नाही ठरवता येत आहे. ठीक आहे, मला माझे उत्तर मिळाले. असं म्हणून राज तिथून निघून ग्राउंडवर जातो. मॅच सुरू झाल्यावर नैतिक मात्र पॉईंट्सवर पॉईंट्स जमा करत असतो. तो राजच्या हातात बॉल जाऊच देत नाही. शेवटी राज जबरदस्तीने नैतिकच्या हातातून बॉल घ्यायचा प्रयत्न करत असताना नैतिक त्याला धक्का देऊन खाली पाडतो. मग राजला पण राग अनावर होऊन नैतिकला मारायला धावतो आणि त्याची मारामारी सुरू होते. अधिरा आणि बाकीचे त्यांना आवरायला जात असताच तोवर तिथे टीचर येतात. नेमके तेव्हा अधिरा त्यांना नैतिक आणि राजला ढकलताना दिसते. त्यामुळे अधिराचं भांडण होते असं त्यांचा गैरसमज होतो. त्या सगळ्यांना टीचर प्रिन्सिपलकडे घेऊन जातात. हे काय चाललंय तुम्ही सगळ्यांचं? किती हा बेशिस्तपणा? मारामारी काय करता आहेत तुम्ही? शाळा आहे की आखाड्याचे मैदान नाही. आणि मिस अधिरा, मी तुम्हाला मागच्या आठवड्यातच अजून शेवटची वॉर्निंग दिली होती हे विसरलात का? पण सर, यावेळी अधिराची काहीच चुकी नाहीये. नैतिक तिची बाजू घेत म्हटला. तुम्ही बोलूच नका त्याबद्दल. मी स्वतः पाहिले आहे मिस अधिराला नैतिक आणि राजला ढकलताना. टीचर प्रिन्सिपलला सांगत होते. नाही सर, नैतिक खरं बोलतोय. यावेळी अधिरा भांडण करायला नाही तर भांडण सोडवायला आली होती. एळ त्याने पण अधिराची बाजू मांडली. राज, तुम्ही पण असे माझा स्नोर याला असे वाटले नव्हते. मिस अधिरा भांडण सोडवायला आल्या होत्या म्हणजे भांडण करत कोण होते? प्रिन्सिपलने विचारल्यावर सगळे खाली मान घालून शांत उभे राहिले. ठीक आहे, कुणाला काही सांगायचे नाही ना? तुम्ही सगळ्यांनी आपल्या ग्राउंडला दहा राऊंड मारायचे आहेत. पण सर, अधिराची यात काहीच चूक नाहीये. ती खरंच भांडण सोडवायला आली होती. राज अजून पण तिची बाजू घेऊन बोलत होता. मी सांगितलेले कळले का? चला निघा आता ग्राउंडला. ग्राउंडला आल्यापासून राजला अधिराची खूप काळजी वाटत होती. आधीच तिला बरं नाही आणि त्यात आपल्यामुळे तिला शिक्षा झाली याचे त्याला राहून राहून वाईट वाटत होते. आणि त्याला ज्याची भीती वाटत होती शेवटी तसेच घडले. अधिरा चक्कर येऊन खाली पडली. तर मित्रांनो, कशी वाटते नवीन story? नैतिक आणि राजची चढाओढ आवडली का? की राजला अधिराविषयी असलेली काळजी, नैतिकची चिडचिड? कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.